jagdeepdhankhar यांनी मागील महिन्यात आरोग्याचं कारण देत अचानक उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर आता 9 सप्टेंबर रोजी उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार आहे. यासाठी नामांकन दाखल करण्याचा 21 ऑगस्ट हा अखेरचा दिवस आहे. भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीएचे उपराष्ट्रपती पदासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल, तमिळनाडूचे भाजपचे माजी अध्यक्ष, माजी खासदार cpradhakrishnan यांचं नाव जाहीर केलं आणि आता विरोधकांनी उपराष्ट्रपती पदासाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती bsudarshanreddy यांची उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेससह सर्व विरोधी पक्ष एकत्र आल्याने ही लढत आता आणखी रंगतदार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संविधान आणि लोकशाही वाचवण्याच्या हाकेसह विरोधकांनी ही निवडणूक वैचारिक लढाई असल्याचं जाहीर केलं. काँग्रेस अध्यक्ष mallikarjunkharge यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी नवी दिल्ली येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. तर कोण आहेत bsudarshanreddy आणि त्यांचं कार्य नेमकं काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहत आहात abhijatmaharashtra. bsudarshanreddy यांचा जन्म 8 जुलै 1946 रोजी झाला. त्यांनी BA LLB पर्यंत शिक्षण घेतलं आहे. 27 डिसेंबर 1971 पासून ते वकील म्हणून आंध्र प्रदेश बार काउन्सिलमध्ये रुजू झाले. त्यांनी आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात वकिली सुरू केली. 1988 ते 90च्या दरम्यान त्यांनी उच्च न्यायालयात सरकारी वकील म्हणूनही काम केलं. 1990मध्ये bsudarshanreddy यांनी केंद्र सरकारसाठी 6 महिने ॲडिशनल स्टँडिंग काउन्सिलिंग म्हणून काम केलं. त्यांनी उस्मानिया विद्यापीठाचे कायदेशीर सल्लागार आणि वकील म्हणूनही काम पाहिलं. 2 मे 1995 मध्ये त्यांची आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाली. पुढे 2005 मध्ये ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती झाले. 2007 मध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून काम पाहिलं. त्यानंतर 3 वर्षांनी म्हणजे 2011 मध्ये ते निवृत्त झाले. bsudarshanreddy यांच्या नावाची घोषणा करताना काँग्रेस अध्यक्ष खरगे म्हणाले, सर्व विरोधी पक्षांनी मिळून उपराष्ट्रपती पदासाठी एकच उमेदवार निवडला आहे. मला आनंद आहे की सर्व पक्ष एकजुटीने तयार झाले आहे. सहमती दर्शवली. हे लोकशाही आणि संविधानासाठीच मोठं यश आहे. जेव्हा जेव्हा संविधान धोक्यात येतं तेव्हा आपण सर्वजण मिळून ते वाचवण्यासाठी लढतो. या निवडणुकीत असा उमेदवार उभा करायचं ठरवलं आहे जो देशासाठी चांगलं काम करेल, असं खरगे म्हणाले. आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी वेळापत्रक कसे राहील ते पाहूया. उपराष्ट्रपती पदासाठी नामांकन दाखल करण्याचा अखेरचा दिवस 21 ऑगस्ट आहे. 22 ऑगस्ट रोजी नामांकन अर्जाची पडताळणी होईल. 25 ऑगस्ट रोजी नामांकन मागे घेण्याचा अखेरचा दिवस असेल आणि गरज पडल्यास 9 सप्टेंबर रोजी उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होईल.